मंडळी, आज आपण प्राप्तिकर खात्याच्या कलम 80TTB विषयी माहिती घेणार आहोत, ज्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना कुठल्याही ठेवींमधून मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकरातून वजावट मिळू शकते. आधी आपण बघूया आयकर कलम 80TTB म्हणजे काय आहे. आयकर कलम 80TTB हे खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेलं एक कलम आहे. या कलमांतर्गत ज्येष्ठ नागरिक असलेल्या करदात्यांना बँक, सहकारी संस्था किंवा पोस्ट ऑफिसमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेल्या ठेवींमधून मिळणाऱ्या व्याजावर प्राप्तिकरात वजावट मिळू शकते. या कलमांतर्गत ज्येष्ठ नागरिकांनी गुंतवणूक केलेल्या ठेवींद्वारे मिळणाऱ्या व्याजावर जास्तीत जास्त 50,000पर्यंतच्या वजावटीचा दावा त्यांना करता येऊ शकतो. मात्र त्यासाठी आधी त्यांना त्यांच्या एकूण उत्पन्नामध्ये व्याजाच्या रकमेचा उल्लेख करावा लागतो आणि त्यानंतरच ते या कलमांतर्गत वजावटीसाठी दावा करू शकतात. आता बघूया 80TTBमध्ये वजावटीचा दावा कोण करू शकतं, म्हणजे त्याची पात्रता काय. या कलमांतर्गत सर्व ज्येष्ठ नागरिक जे भारतीय नागरिक आहेत आणि भारतात राहतात, म्हणजे अनिवासी भारतीय नाहीत, ते आपल्या करपात्र रकमेतून 80TTB अंतर्गत 50,000 रुपयापर्यंत वजावट मिळवू शकतात. या कलमाचा एक फायदा अजून असा आहे की यात मिळणारी वजावट ही आयकर कलम 80C शिवाय आपल्याला मिळू शकते. म्हणजेच जर आपण 80C अंतर्गत 1.5 लाखाच्या वजावटीचा दावा आधीच केलेला असेल तरी आपल्याला अतिरिक्त 50,000च्या वजावटीचा दावा या कलमांतर्गत करता येतो. आता आपण बघूया आयकर कलम 80TTB अंतर्गत कोणत्या प्रकारच्या व्याजाच्या उत्पन्नाला वजावट म्हणून परवानगी मिळते. नंबर 1, कुठल्याही बँकेत ठेवलेल्या ठेवींवर मिळालेल्या व्याजावर या कलमांतर्गत वजावट मिळते. मग ते व्याज बचत खात्यातून मिळालेलं असो किंवा मुदत ठेवीतून मिळालेलं असो. त्यानंतर अशी कुठलीही सहकारी संस्था जी बँकिंगच्या व्यवसायात आहे, अशा संस्थेत आपण ठेवी ठेवल्या असतील आणि त्यावर आपल्याला व्याज मिळालं तर त्या व्याजावर आपल्याला 80TTB अंतर्गत वजावट मिळू शकते. त्यानंतर पोस्ट ऑफिसच्या योजनांद्वारे मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर सुद्धा या कलमांतर्गत वजावट मिळते. उदाहरणार्थ पोस्ट ऑफिस बचत खातं किंवा पोस्ट ऑफिस मुदत ठेव इत्यादी योजनांमध्ये मिळालेल्या व्याजावर वजावट मिळू शकते. मात्र या कलमांतर्गत कुठल्याही खाजगी कंपनीच्या अगर संस्थेच्या नावे मिळणाऱ्या व्याजावर आयकरात वजावट मिळत नाही. उदाहरणार्थ आपण एखाद्या कंपनीच्या नावे ठेवी ठेवल्या आणि त्यावर काही व्याज मिळालं तर त्यावर मात्र आपल्याला या कलमांतर्गत वजावट मिळत नाही. त्यानंतर 60पेक्षा कमी वयाच्या व्यक्तीच्या किंवा हिंदू अविभक्त कुटुंबाच्या नावे मिळणाऱ्या व्याजावर आयकरात या कलमांतर्गत वजावट मिळू शकत नाही. आता बघूया 80TTB अंतर्गत मिळणाऱ्या वजावटीची कमाल मर्यादा काय आहे. जर आपल्याला मिळणारं व्याज 50,000 रुपयांपेक्षा कमी असेल तर आपल्याला व्याजाच्या रकमेएवढी सूट मिळू शकते. व्याज 50,000 रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर जास्तीत जास्त 50,000 एवढ्या रकमेपर्यंत वजावटीचा दावा करता येऊ शकतो आणि उर्वरित व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकर भरावा लागतो.
जर आपण अनेक बँकांमध्ये ठेवी ठेवलेल्या असतील तर आपल्याला त्या सर्व खात्यातील मिळणाऱ्या व्याजाची रक्कम मिळून एकूण जास्तीत जास्त 50,000पर्यंतच्या वजावटीचा दावा करता येऊ शकतो. उदाहरणार्थ, आपल्या 4-5 बँकांमध्ये ठेवी असतील तर आपल्याला प्रत्येक खात्यातून 50,000 रुपयांसाठी वजावटीचा दावा करता येत नाही, तर सर्व खात्यात मिळणाऱ्या व्याजाची रकमेची बेरीज करून जी रक्कम होईल त्यातील 50,000 एवढ्या रकमेवर आपल्याला वजावट मिळवता येईल. आता बघूया आयकर कलम 80TTB अंतर्गत कपातीचा दावा कसा करावा. सर्वप्रथम तुमच्या income tax रिटर्नमध्ये इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या शीर्षकाखाली तुमचे एकूण व्याजाचं उत्पन्न लिहा. त्यानंतर तुमच्या एकूण उत्पन्नाची आकडेमोड करा आणि नंतर 80TTB अंतर्गत 50,000 रुपयापर्यंतची व्याजाची रक्कम वजावट म्हणून दाखवू शकता. उदाहरणार्थ, समजा आपल्याला बँकेच्या बचत खात्यातून व्याजापोटी 10,000 रुपये मिळाले आहेत. त्यानंतर एखाद्या मुदत ठेवीवर व्याजापोटी 45,000 रुपये मिळाले आहेत. त्यानंतर आपलं इतर उत्पन्न समजा 4 लाख रुपये आहे. यात आपला वार्षिक पगार किंवा इतर उत्पन्नांचा समावेश होतो. त्यामुळे आपलं एकूण उत्पन्न 4,55,000 रुपये इतकं होतं. आता आयकर कलम 80TTBनुसार आपल्या उत्पन्नातून 50,000 रुपये वजावट आपल्याला मिळू शकते, कारण आपल्याला मिळालेलं व्याज 45,000 अधिक 10,000 बरोबर 55,000 रुपये आहे आणि या कलमांतर्गत बचत खाता आणि मुदत खात्यातून मिळणाऱ्या व्याजावर जास्तीत जास्त 50,000 रुपये वजावट मिळू शकते. आपल्याला मिळणारं व्याज समजा 50,000 रुपयांपेक्षा कमी असतं, म्हणजे समजा 45,000 रुपये असतं, तर आपल्याला आयकर कलम 80TTB अंतर्गत 45,000 रुपये एवढीच वजावट मिळाली असती. आता जुन्या करप्रणालीनुसार आपलं उत्पन्न 5 लाखांपेक्षा कमी असेल तर त्यावर येणाऱ्या कराच्या रकमेवर पूर्णपणे सूट मिळते. त्यामुळे आपल्याला वरील उदाहरणानुसार कुठलाही कर भरावा लागणार नाही. मात्र तुम्ही कलम 115BAC अंतर्गत नवीन करप्रणाली निवडल्यास तुम्ही कलम 80TTB अंतर्गत कपातीसाठी दावा करू शकत नाही. तर आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.